एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
मोबाईल हिसकवणारा भामटा जेरबंद. दुचाकीवर लिफ्ट देणाऱ्याचाच मोबाईल केला होता लंपास. दुचाकीवर लिफ्ट देणाऱ्या इसमाचा मोबाईल हिसकावून पळून गेलेल्या चोरट्यास पोलिसांनी काल रात्री अटक केली आहे. मंगेश मनोहर जोशी, वय वर्षे पन्नास, राहणार सिव्हिल लाईन यांनी एकवीस डिसेंबर रोजी एका युवकाला दुचाकीने लिफ्ट दिली होती. दरम्यान या युवकाने काँग्रेस भवन येथे आल्यावर जोशी यांना धक्का देऊन त्यांच्या खिशातील मोबाईल लंपास केला होता. या प्रकरणी जोशी यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शहर पोलिसांनी काल रात्री चोरटा रितिक रमेश इंगळे याला सुटाळा बुद्रुक येथून अटक केली आहे. यावेळी पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून चोरीचा मोबाईल जप्त केला आहे. ही कारवाई ठाणेदार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय धीरज लंके व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली.